नमस्कार मंडळी, मी सुरेखा. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पौष्टिक thalipeeth. पौष्टिक मी यासाठी सांगते आहे कारण की माझी thalipeeth बनवण्याची रेसिपीची पद्धत ही नक्कीच वेगळी आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ स्किप न करता पहा. तर वेगळी आणि पौष्टिक मी यासाठी म्हणेल की मी ही पिठं जी आहेत ना थालीपीठासाठी घेतलेली, ती मी भाजून घेत नाही, कारण मला असं वाटतं की भाजल्यावर त्याच्यामधील जे गुणधर्म आहेत ते जळून जातात, कमी होतात. त्यामुळे मी ही अशीच पिठं घेते जी घरामध्ये उपलब्ध असतात.
आता आपण थालीपीठासाठी काय काय साहित्य आहे ते पाहूया. हे आहे गव्हाचं पीठ, हे ज्वारीचं पीठ, हे नाचणीचं पीठ, हे चण्याचं पीठ आहे, हे बाजरीचं पीठ आहे, चिरलेला कांदा, जिरं, बडीशेप, ओवा, पांढरे तीळ आहेत, लसूण, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि साखर, आणि हे दही आहे. दही मी यासाठी घेते की पचायला thalipeeth जड जात नाही. दही जर घातलं तर पचायला सोपं जातं आणि खायलासुद्धा ते हलकं फुलकं लागतं. शिवाय दह्यामुळे त्याला एक चांगली टेस्ट येते. दही जर घरात नसेल तर मग मी थोडी आमचूर पावडर थालीपीठात वापरते.
आता ह्या 5 ते 6 हिरव्या मिरच्या त्यांचे मी तुकडे करून घेतले आहेत.
आता आपल्याला थालीपीठासाठी लागणारं वाटण वाटायचं आहे. ह्या हिरव्या मिरच्या, लसूण, बडीशेप, ओवा, जिरं. ओवा मी थोडाच घातला आहे वाटणात. हा ओवा नाही वाटला तरी चालतो, वरून पिठात घातला मळताना तरी चालतो. तर हे साहित्य आता आपल्याला थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटण आपलं असं वाटून झालं आहे. हे सरबरीत राहिलं तरी चालेल, असं काही नाही की अगदीच बारीक वाटलं गेलं पाहिजे. आता आपण पीठ मळायला घेऊया. हे बाजरीचं पीठ, हे ज्वारीचं पीठ, हे चण्याचं पीठ, हे नाचणीचं पीठ आहे, हे गव्हाचं पीठ. मी सगळं नाही घालत, थोडंसं घालून घेते. गव्हाचं पीठ फक्त चिकटपणा येण्यासाठी हवं आहे.
आता ही पिठं आपल्याला सगळी एकजीव करून घ्यायची आहेत. अशा प्रकारे ही पिठं एकजीव करून घेतली की वरून आता आपण त्यात घेतलेली साहित्य टाकायची आहेत. हा कांदा आहे, कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा जर बारीक नाही चिरला तर थापायला थोडंसं अवघड जातं. बारीक कांदा चिरला तर थालीपीठ थोडे पातळ होतात छानपैकी. ही कोथिंबीर आहे, हा थोडा राहिलेला ओवा आहे, हे तीळ आहेत, हे वाटण आहे आपण वाटलेलं, मिरची, लसूण, बडीशेप, जिरं, हे दही आहे, हे चवीनुसार मीठ आणि साखर आहे. साखर आणि दही घातलं की थालीपीठाचा उग्रपणा थोडा कमी होतो. थालीपीठाला थोडं तेल जास्तच लागतं, त्यामुळे मी मळताना सुद्धा हे असं तेल घालते. तेलामुळे सुद्धा थापायला ते छान सोपे जातात. आता आपण हे पीठ मळून घेऊया. सगळं साहित्य एकजीव करायचं आहे, आधी पीठ मळून घ्यायचं आहे. पिठामध्ये आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी घालायचं आहे. आता आपली थालीपीठ बनवण्याची तयारी पूर्ण झालेली आहे. हे आपलं थालीपीठाचं पीठ आहे. हे मी 5-6 मिनिटं भिजू दिलं, मुरू दिलेलं आहे. हे तेल आहे आणि हे पाणी आहे. थालीपीठ थापण्यासाठी आपल्याला तेल सुद्धा लागतं, पाणीही लागतं. एक महत्त्वाची टीप म्हणजे ह्या थालीपीठाला मी खालीच असे होल पाडून घेते, कारण तव्यावर होल पाडायला थोडं अवघड जातं, हाताला चटके बसतात. तर मी असे हे खालीच होल पाडून घेते.
थालीपीठ तव्यावर टाकण्याआधीच पोलपटावर ज्यावेळेस आपण थापतो त्यावेळेस थापून झाल्यावर त्याच वेळेस जर तिथेच आपण बोटाने त्याला गोल गोल होल केले की ते सोपं जातं आणि चटके बसत नाहीत हाताला. खरंच ही आयडिया छान आहे. आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचा अभिप्राय नक्की कळवा. चला आता आपलं हे छान खमंग असे पौष्टिक गरमागरम थालीपीठं तयार झाली आहेत. तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल, कारण अतिशय झटपट अशी होणारी रेसिपी आहे. घरामध्ये अवेलेबल असलेली 3-4 प्रकारची पिठं एकत्र करून आपण हे थालीपीठ करू शकतो. शिवाय यामध्ये तुम्हाला आवडेल त्या धान्याचं पीठ तुम्ही घालू शकता. मी आता यात फक्त कांदा घातला होता. तुम्ही यात अजून कोणतीही भाजी यात तुम्हाला आवडेल अशी पौष्टिक भाजी तुम्ही यात ॲड करू शकता. कोबी, गाजर, दुधी भोपळा, मक्याचे दाणे वाटून घातले तर ते अजूनच सुंदर आणि छान लागतात बरं का. तर आणि हे असे ना ओल्या खोबऱ्याच्या चटणीबरोबरही देऊ शकतात. मी इथे दही घेतलेलं आहे. तर चला, छान झाले आहेत आपले थालीपीठ.